नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीची इंग्रजी विषयाची प्रथम सत्र परीक्षेची प्रश्नपत्रिका सोडवत आहोत. Section one, language study. Question number one A, complete the following table of capital and small letters. आता इथं कॅपिटल आणि स्मॉल लेटर्सचे जे विचारलेलं आहे ते आपल्याला इथं पूर्ण करून हा टेबल पूर्ण करायचा आहे. आता इथं दिलेलं आहे आपल्या कॅपिटलमध्ये बी आणि क्यू, त्याचे स्मॉल लिहायचे आहेत. हा स्मॉल लेटर बी क्यू, इथं स्मॉल दिलं आहे आपल्याला ई वाय, त्याचे कॅपिटल लिहायचे आहेत. हा कॅपिटल ई कॅपिटल वाय. नंतर B question, see the picture and write its name. आता हा काय आहे? मँगो, फिश, इयर आणि tree. Question number two, do as directed, म्हणजे विचारलेलं आहे त्याप्रमाणे आपल्याला इथं सांगितलं त्याप्रमाणे करायचं आहे. A, find the rhyming words from the bracket. इथं आपल्याला हे वर्ड्स दिलेत, शब्द दिलेत आणि त्यातनं आपल्याला रायमिंग वर्ड शोधायचे. रायमिंग वर्ड म्हणजे काय की यमक जुळणारे, म्हणजे काय की शेवटचे जे अक्षरं असतात ते सारखे असलेले. प्ले, इथं ए वाय आहे, मग ए वाय असलेलं कुठलं आहे? वे. हा W A Y way, play way, ज्याचा उच्चार सारखा असतो म्हणजेच शेवटचे स्पेलिंग सारखे असतात. नंतर one ton, T O N. आता इथं स्पेलिंग सारखं नाही आहे पण याचा उच्चार सारखा आहे, one ton. B, write each word in proper column. One and many, म्हणजे तिथं डे, मेन, फीट, बॉय. आता इथं एक जर असेल तर आपण काय म्हणतो? डे, बॉय हे इथं येणार आहे. मेनी म्हणजे अनेक, मग अनेकसाठी काय येणार आहे? मेन, फीट. आता एक जर असेल तर आपण मॅन म्हणतो, मॅन, मेन म्हणजे मेन झालं मेनीमध्ये. फूट अनेक वचन जे आहे त्याचं फीट, म्हणून इथं मेनी फीट आलेलं आहे. म्हणजे याप्रमाणे इथं ओळखून लिहायचं आहे. सी क्वेश्चन आहे, find the opposites of the following words from the bracket. ब्रॅकेटमध्ये शब्द दिलेत, आता दिलेलं जे आहे त्याचं आपल्याला अपोजिट वर्ड्स लिहायचं आहे. बॅड, बॅड म्हणजे काय? वाईट. त्याच्या विरुद्ध काय येणार आहे? गुड. अपोजिट वर्ड्स जो येणार आहे गुड येणार आहे. रिच म्हणजे श्रीमंत, त्याचं काय येणार आहे? पुअर म्हणजे गरीब. इथं आपल्याला दिलेलं आहे. Choose the proper word from the bracket. Herd, bundle, crowd. A herd of cattle.
A crowd of people. आता म्हणजे लोकांची गर्दी असेल तर आपण काय म्हणतो? क्राऊड म्हणतो. म्हणून a crowd of people. Do as directed. A write the following words in alphabetical order. Alphabetical order म्हणजे ए बी सी डीच्या क्रमाने आपल्याला इथं शब्द लिहायचे आहेत. आता इथं प्रत्येकाचा पहिला जो पहिलं अक्षर जे आहे ते वेगवेगळं आहे, म्हणून इथं पहिल्यांदा काय येणार आता बी, ए बी म्हणून, सॉरी इथे बॅक आहे, बॅक. नंतर A B C D E F G green. असं तुम्ही ए बी सी डी म्हणत जायचे. I J K L M N O P म्हणून पिंक आणि नंतर रेड. आता सेकंड जे आहे बघा त्याच्यामध्ये काय दिलं आहे, बीट, बॅट, बट, बेट. आणि इथं पहिलं जे अक्षर आहे ते सारखंच आहे बी बी. मग दुसऱ्या अक्षराचा विचार करायचा आहे. दुसरा ते अक्षर I A U E. आता इथं काय येणार आहे, पहिलं ए बी सी डीमध्ये पहिलं काय येतं ए, अल्फाबेट अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये. आता ए म्हणजे काय येणार आहे, हा बॅट पहिला येणार आहे. मग A B C D E म्हणजे बेट. नंतर E F G H I म्हणजे इथं बीट आणि शेवटी यू, बी यू टी. याप्रमाणे फर्स्ट जर तुमचं लेटर सारखं असेल तर सेकंड लेटरचा दुसऱ्या शब्दाचा अक्षराचा विचार करून त्या ठिकाणी अल्फाबेटिकल ऑर्डर वापरून लिहायचे आहेत. पुढचा आहे B, fill in the appropriate days. आता इथं आपल्याला दिलेलं आहे ते संडे, टुडे संडे आहे. येस्टरडे मग काल काय असेल, संडेच्या आधी काय असतो सॅटरडे, आणि टुमॉरो म्हणजे उद्या, मग संडेनंतर काय येतो मंडे. याप्रमाणे लिहायचं आहे. C, write the words in their proper column. Banana, dog, hen, black. Animal, animal काय आहे डॉग. बर्ड, बर्ड हेन म्हणजे कोंबडी. नंतर कलर, कलर इथला कुठला दिला आहे ब्लॅक, इथं आपण कलरमध्ये लिहिला. आणि बनाना काय आहे फ्रूट, म्हणून बनानाच्या कॉलममध्ये. याप्रमाणे फक्त शोधून तिथल्या तिथंच तुम्हाला उत्तरं लिहायची आहेत. Fill in the blank with correct number in words. Our one hand has म्हणजे आपल्या एका हाताला किती फिंगर्स असतात, फिंगर्स म्हणजे बोटे, फाईव्ह फिंगर्स. आपल्या एका हाताला पाच बोटे असतात म्हणून our one hand has five fingers. We have dash dash eyes म्हणजे इथं टू आईज किती असतात टू, म्हणून two eyes. We have two eyes.
आता हे रायटिंग स्किल आहे. Section second, fourth A, write the following sentence in proper order and make a meaningful dialogue. आता इथे आपल्याला चार सेंटेन्स दिलेत, पण जी काही घटना घडते ती कोणत्या क्रमाने आपण ते वाक्य उच्चारणार आहोत ते लिहायचं आहे. आता thank you so much, आता आपण हे नंतर शेवटीच म्हणतो कुठल्याही गोष्टीमध्ये. Oh yes, it is my pen, is this your pen, excuse me uncle. मग इथे काय येणार आहे पहिल्यांदा? Excuse me uncle, is this your pen? हा तुमचा पेन आहे का? म्हणजे समजा एखादा पेन पडलेला असेल, त्याच्यावरनं तिथं कोणी अंकल असेल त्यांना विचारलेलं आहे. असा डायलॉग रायटिंग या ठिकाणी करायचं आहे. दिलेलं आहे आपल्याला, फक्त ते क्रमाने करायचं आहे. मग excuse me uncle, is this your pen? मग अंकल म्हणतात, oh yes, it is my pen, thank you so much. Write your friend's profile. My friend, तुमच्या फ्रेंडचं नाव लिहायचं इथं. महेश सुधाकर पाटील. कितवीला आहे? Standard fifth, age eleven years, school Mahatma Gandhi school, at post Guhagar. तुम्ही तुमच्या फ्रेंडविषयी इथं लिहू शकता. Question number five A, make any five commands from the table. इथं कुठले पण शब्द वा योग्य शब्द वापरून इकडच्या योग्य शब्दाशी जोडून आपल्याला इथं कमांड तयार करायचे आहेत. आता सीट डाऊन, स्टँड अप, नंतर गो फास्ट, गो फास्ट असं करू शकतो आपण. नंतर go up, go down, go स्लोलीसुद्धा येऊ शकतं. नंतर come up, come down, come fast, come slowly. याप्रमाणे तुम्ही इथं कमांड्स तयार करायचे आहेत. नंतर बी ट्रान्सलेशन आहे. Translate the following words. Eleven म्हणजे किती आहेत? अकरा. हे आपल्याला मराठीमध्ये करायचं आहे. एलिफंट हत्ती, टूथ दात, ग्रीन म्हणजे हिरवा, जंप उडी मारणे, मून चंद्र. Translate the following sentence. इथं वर्ड्स होते, आता इथं सेंटेन्स करायचे आपल्याला. I don't like tea. मला चहा आवडत नाही. What is your name? तुझे नाव काय आहे? प्रश्नचिन्ह इथं. It is Tuesday today. आज मंगळवार आहे.
विद्यार्थी मित्रांनो, याप्रमाणे प्रश्नपत्रिका सोडवायची आहे. तुम्ही अजूनही चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. पुढच्या सगळ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील आणि सगळ्याच प्रकारचे व्हिडिओ माझ्या चॅनलवरती असतात, म्हणून चॅनलला लाईक, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा की जेणेकरून त्यांनाही प्रश्नपत्रिका व्यवस्थित सोडवता येतील, परीक्षा त्यांना चांगली जाईल. परीक्षेसाठी all the best. Thank you.